देशात सध्या निर्माण झालेली युद्धासारखी परिस्थिती आणि पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ला या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपला वाढदिवस साजरा न करता भारतीय सैन्याला श्रद्धांजली आणि प्रेरणा देणारा एक वेगळाच मार्ग निवडला. अकोला शहरात आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील मुख्य रस्त्यावरून जय भारत, भारत सैन्यांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. चला पाहूया या देशभक्तीने भारलेला तिरंगा रॅलीचा खास रिपोर्ट.
प्रकाश आंबेडकर यांनी आपला वाढदिवस साजरा न करता भारतीय सैन्याच्या मनोबलासाठी एक जबरदस्त निर्णय घेतलाय. अकोला जिल्ह्यात प्रमोद देंडवे यांच्या नेतृत्वात शहरातील प्रमुख मार्गावरनं तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान नागरिक, कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातात तिरंगा, तोंडात जय भारत आणि भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणांनी परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले.
सामूहिक श्रद्धांजलि सुरू कर. दो सामने सलूट देगा, सामने सलूट. एक राष्ट्रगान शुरू करेगा, शुरू कर. शहीद जवान, शहीद जवान, शहीद जवान.
ही रॅली फक्त एक जुलूस नव्हती, तर भारतीय सैन्याला दिलेला एक मोठा सन्मान होता. या रॅलीमधून वंचित बहुजन आघाडीनं एक संदेश दिलाय की सेना आमची शान आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. वाढदिवस न साजरा करता तिरंगा रॅलीच्या माध्यमातून देशप्रेम व्यक्त करणारा हा अनोखा उपक्रम नागरिकांच्या मनात घर करतोय.
आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी हे जे तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं, यामध्ये सर्व पक्षांना आम्ही आवाहन केलं होतं आणि ही तिरंगा रॅली आज देशाचं जे युद्धजन्य परिस्थिती, युद्ध सुरू होतं, त्या ठिकाणी सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे आणि जे देशाच्या सीमेवर जे सैनिक शहीद झाले आणि पहलगाम येथे जे नागरिक मृत्युमुखी पडले, यांच्यासाठी ही तिरंगा रॅली काढलेली होती.
वाढदिवसाचे फुगे, केक आणि सेलिब्रेशन सारख्या पुढे जाऊन खरं जर देशप्रेम दाखवायचं असेल तर आज प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेला हा आदर्श प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी ठरेल. अकोल्यात आज देशभक्तीने भारलेला हा तिरंगा रॅली केवळ एक राजकीय कार्यक्रम नव्हता, तर भारतीय सैन्यांच्या शौर्याला दिलेला अभिवादन होता.